amravati जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या ग्रामपंचायतींना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. या पुरस्कारामुळे ग्रामीण विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. कोण आहेत हे मानकरी आणि पालकमंत्र्यांनी यावेळी काय महत्त्वाचे आश्वासन दिले, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati जिल्ह्यातील ग्रामीण विकासाला प्रोत्साहन देण्याकरिता जिल्हास्तरीय ग्रामपंचायत पुरस्कार नुकतेच जाहीर करण्यात आले. या पुरस्कारांमध्ये विविध तालुक्यांमधील ग्रामपंचायतींनी बाजी मारली आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात पिंपरी निपाणी ग्रामपंचायतीने प्रथम क्रमांक पटकावीत 6 लाख रुपयांचे बक्षीस जिंकलेत.
2022 ते 23मध्ये संत गाडगेबाबा अभियानांतर्गत जिल्हास्तरीय आम्ही प्रथम पारितोषिक मिळालं आहे. त्याचबरोबर विभागस्तरीय द्वितीय पारितोषिक आमच्या ग्रामपंचायतला मिळालेलं आहे. आणि आता राज्यासाठी संत गाडगेबाबा अभियानांतर्गत गावाची निवड होऊन गावाची पाहणी करून राज्यस्तरीय टीम गेलेली आहे. गावात अतिशय चांगल्या प्रमाणात काम झालेलं आहे. संत गाडगेबाबांच्या पूर्ण गावाची साफसफाई, शोषखड्डे, त्याचबरोबर गावात CCTV, संपूर्ण गावात नियमातून हप्त्यातून एक दिवस स्वच्छता अभियान राबवलं जातं आणि प्रत्येक कुटुंबाला शोषखड्डा, विहीर पुनर्भरण असे जवळपास ग्रामपंचायतनी चांगले उपक्रम राबवले. त्यामुळे या माध्यमातून याची दखल घेऊन प्रशासनाने जिल्हास्तरीय पुरस्कार हा आमच्या ग्रामपंचायतला मिळाला आहे. मी प्रशासनाचा आभार मानतो.
वरुड तालुक्यातील धनोडीला द्वितीय पुरस्कार तर अचलपूरमधील मनाराला तृतीय पुरस्कार मिळाला आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार अचलपूरमधील कोठारा आणि नांदगाव खंडेश्वरमधील पाळा या ग्रामपंचायतींना प्रत्येकी 50,000 रुपये देऊन गौरवण्यात आले आहे. याच तालुक्यात हरम ग्रामपंचायतीलाही 50,000 रुपयांचा पुरस्कार मिळालाय. दर्यापूर तालुक्यात महिमापूरने प्रथम क्रमांक पटकावीत 6 लाख रुपये जिंकले, तर मोर्शी तालुक्यातील पारडी द्वितीय स्थानी राहिली आहे, त्यांना 4 लाख रुपये मिळाले आहे. चांदूर रेल्वेमधील गोईखेडला तृतीय पुरस्कार म्हणून 3 लाख रुपये देण्यात आले. बोरगाव पेठ आणि एरडगाव यांना अनुक्रमे वसंतराव नाईक पुरस्कार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार म्हणून प्रत्येकी 50,000 रुपये मिळालेत. amravati तालुक्यातील यावली शहीदला स्वर्गीय आबासाहेब खेडकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे, त्यांनाही 50,000 रुपये मिळाले. ते दुसऱ्या टप्प्यात चांदूर रेल्वेमधील भुईखेडने प्रथम क्रमांक पटकावीत 6 लाख रुपये जिंकले. अचलपूरमधील वाघडोवाला द्वितीय पुरस्कार मिळाला आहे, तर वरुडमधील मालखेडने तृतीय पारितोषिक पटकावले आहे. गोविंदपूर येथे वसंतराव नाईक पुरस्कार, निमखेड बाजार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार आणि हरताळा येथे आबासाहेब खेडकर पुरस्कार म्हणून प्रत्येकी 50,000 रुपये देण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्या ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळाले आहेत त्यांना शासनाकडून अधिक निधी उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन दिले आहे. 100 दिवसांच्या संवाद या कार्यक्रमाला मिळालेल्या चांगल्या प्रतिसादाबद्दल जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांचेही पालकमंत्र्यांनी अभिनंदन केले.
तर हे होते amravati जिल्ह्यातील ग्रामपंचायत पुरस्काराचे मानकरी. या पुरस्कारामुळे ग्रामविकासाच्या कामाला आणखी गती मिळेल अशी आशा आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे या ग्रामपंचायतींना विकासासाठी अधिक निधी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे.